कांदा पिकाला पाणी व्यवस्थापन किंवा पाणी नियोजन कशा प्रकारे करावे, किती दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे किंवा पाणी द्यायचं प्रमाण किती असावं, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कांदा पिकासाठी पाणी नियोजन एक महत्त्वाची बाब आहे. जसे की मित्रांनो, वारंवार पाणी दिल्यास आपले कांदा पिकाचे शेंडे जळतात, कांद्यामध्ये वल्ली मर येते किंवा मित्रांनो कांदे उजरतच नाही. हे सर्व काही समस्या कांदा पिकामध्ये पाणी नियोजनामुळे येतात. आता मित्रांनो, बरेचसे प्लॉट माझ्या पाहणीमध्ये आले का जमीन खळगट आहे आणि त्याला भाऊ पंधरा दिवसाच्या आत पाणी देतात, तर हे चुकीचं आहे. कारण का मित्रांनो, जमिनीचा ओलावा बघून व पाण्याचा अंदाज बघून पाणी नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, आजची परिस्थिती जी आहे, पाटस्थळ भाग सोडून जेवढे काही भाग आहे ह्या मा भागामध्ये आजची पाण्याची परिस्थिती अशी आहे का दीड आणि दोन घंटे मोटर चालते आणि त्या दोन घंट्यामध्ये कांदा पिकाचे पाणी नियोजन एकदम काटेकोर होणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, खळगट जमिनीला पाणी व्यवस्थापन किंवा पाणी नियोजन कशा प्रकारे व्हावे, तर मित्रांनो, खळगट जमिनीसाठी आपण जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस दिवस घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, माझ्याजवळ बी खळगट जमीन आहे आणि त्या कांदा पिकाला जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस दिवसानंतर किंवा पंचवीस सव्वीस दिवसानंतरच पाण्याचे नियोजन ह्या दिवसामध्ये करणं गरजेचं आहे. जर आपण हे नियोजन नाही करीत आहे तर आपले कांदे पिकं करपा येणार किंवा वल्लीमर येणार हे फिक्स आहे. कारण का पंधरा दिवसाच्या आत पाणी नियोजन केल्यास खळगट जमिनीमध्ये ती पाणी शोषण्याची ताकद नसते आणि परिणामी आपला कांदा पीक खराब होतो आणि खराब झाला की खर्च वाढतो. मित्रांनो, दुसरं जे जमिनीचं हे आहे मीडियम जमीन. आता मित्रांनो, मीडियम जमीन जी आहे ही आमची मीडियममध्ये आहे आणि याला अठरा ते एकवीस दिवसाच्या आत पाणी नियोजन करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, अठरा ते एकवीस दिवसामध्ये ही जमीन जादा वाळत पण नाही आणि जादा वल्ली पण राहत नाही, त्याच्यामुळं आपल्या कांद्या प्लॉटचं कांदा पिकाच्या प्लॉटची ग्रोथ आपल्याला पाहायला भेटतात. आता ह्यो कांदा पीक जवळजवळ पंचेचाळीस ते सत्तेचाळीस दिवसाच्या पुढचा झाला आणि आम्ही याला आत्तापर्यंत फक्त तीन पाणी दिलेले आहे. एक लागवडीच्या वेळेस, एक एकवीस दिवसांना त्याच्यावर तणनाशक मारलं आणि तिसरं पाणी बेचाळीस ते त्रेचाळीस दिवसाचं असताना. तर अशा प्रकारे मीडियम जमिनीचं नियोजन करायचं आहे. आता जे काही शेतकरी मित्रांची जमीन भुरमट वाणावर आहे, पिवळट वाणावर आहे, ते शेतकरी मित्रांना कसं नियोजन करावं? तर त्या शेतकरी मित्रांसाठी त्यांना आपल्या कांदा पिकाला दहा ते बारा दिवस, लई तर लई पंधरा दिवस याच्या अगोदर पाणी नियोजन करणं गरजेचं आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर दहा दिवसाच्या आतच करणं गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, जी मुरमट जमीन असते ती पाणी तर भरपूर घेते, पण त्याचा एक फायदा असतो का ती जमीन उलत नाही. जशी की ही काळी जमीन आहे आणि ही उलणार, तशी भुरमट जमीन जी आहे ती उलायची नाही, पण पाणी तर भरपूर घेणार. तर त्याचे जे पाणी भरायचं प्रमाण आहे ते आपल्याला फुल भरून द्यायचं आहे वाफे. आणि मीडियम जमीनला आपण मीडियममध्ये असले तरी चालते आणि खलगटला बी कमी, मीडियमपेक्षा थोडं कमी असले किंवा मीडियमसारखं दिले तरी चालते. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाणी नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, आजच्या परिस्थितीला जिडं कांदे पीक आहे तिडं पाणी नाही आणि जिडं पाणी बी आहे तिडं कांदा पीक नाही. जसे की आता लोकल भागला जिकडं कांदा चांगला येतो त्या साईडला घंटा दीड घंटा मोटर चालतात आणि ज्या साईडला पाणी भरपूर आहे तिकडं त्यांची ऊस आहे, ते खळगट जमिनी आहे आणि तिकडं कांदे काही जमत नाही. तर अशा प्रकारे आजची कंडिशन आहे. तर मित्रांनो, याच्यामुळं आपल्या कांदा पिकाला पुढच्या भवितव्यामध्ये चांगलं मार्केट राहू शकतं. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्या कांदा पिकाचे नियोजन चांगल्या चांगल्या प्रकारे करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, जे काही व्हि शेतकरी आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर येईल. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.